जय अंबे मा ट्रस्टच्या दुर्गेश्वरीच्या भव्य नवरात्र उत्सवात यंदा हिमाचल प्रदेशातील जटोली शिवमंदिराची भव्य प्रतिकृती उभारण्यात येत असून सजावटीचं काम अंतिम टप्प्यात आहे. जय अंबे मा सार्वजनिक विश्वस्त संस्थेतर्फे टेंभीनाका येथे भव्य दिव्य स्वरूपात नवरात्र उत्सव साजरा केला जातो. शिवसेनेचे माजी जिल्हाप्रमुख दिवंगत आनंद दिघे यांनी या नवरात्र उत्सवाची मुहूर्तमेढ रोवली होती. येथील देवी दुर्गेश्वरी नवसाला पावते अशी भाविकांची श्रद्धा असल्यानं नवरात्र उत्सवांच्या नऊ दिवसात टेंभी नाक्यावर भक्तांची मोठी गर्दी उसळते. राज्यभरातून लाखोंच्या संख्येनं भाविक नवरात्र उत्सवाला आवर्जून उपस्थित राहतात. यंदा या नवरात्र उत्सवाचं हे सेहेचाळीसावं वर्ष आहे. यंदा हिमाचल प्रदेशातील जटोला शिवमंदिराच्या देखाव्याचं आकर्षण असून यासाठी मंदिराचा ढाचा उभारण्याचं काम वेगानं सुरू आहे. दोनशे कारागीर सजावटीचं काम करत आहेत. हिमाचल प्रदेशातील सोलन येथील डोंगरमाथ्यावर वसलेलं हे आशियातील सर्वात उंच मंदिर आहे. सलग तीन पिरॅमिड बनलेले दक्षिण द्रविडी वास्तुशैलीमध्ये बांधलेलं हे मंदिर उत्कृष्ट स्थापत्यकलेचा नमुना आहे. या मंदिरात प्राचीन काळी भगवान शंकराचं विश्रामस्थान असल्याची आख्यायिका प्रसिद्ध आहे.
हा हिमाचल प्रदेशमधलं शंकराचं मंदिर आहे, चटोला गावचं एक शंकर मंदिर आहे. ते एकशे एकवीस फूट उंचीचं आहे हे मंदिर आहे, त्याची प्रतिकृती बनवलेली आहे
काय देवाचरणी प्रार्थना?
ना.
देवीचरणी काय प्रार्थना असेल?
देवीच्या ठिकाणी एकच प्रार्थना आहे का पुढल्या पाच वर्षात पण मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व्हावे, ही देवीच्या ठिकाणी प्रार्थना करतो.
वैशिष्ट्य काय असणार आहे यंदा यावेळी?
यावेळेचं देऊळ भव्य भव्य देऊळ देऊळ आहे पंच आहे हिमाचल प्रदेशचं, आणि लोक या देऊळ बघायला याचं याचं डेकोरेशन पहिले पुण्याला लावलं होतं, पुण्याच्या इथे तिथनं आणलंय, आपण इथं आणलंय. आणि ठाण्याच्या लोकांना पण बघायला मिळावं, लोक पुण्याला जात नाही गणपतीला, पण ठाण्यात बघतील, एवढंच आमच्या अपेक्षा.
महाराष्ट्रातील भगिनींना आधार देणारी राज्य शासनाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेअंतर्गत अल्प उत्पन्न गटातील एकवीस ते पासष्ट वयोगटाच्या भगिनींना मिळणार दरमहा पंधराशे रुपयांची मदत. अर्ज करण्यासाठी एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत मुदतवाढ. कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाख रुपयांपेक्षा कमी असलेल्या महिला पात्र. कुटुंबाकडे पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड असल्यास उत्पन्नाचा दाखला आवश्यक नाही. पांढरं रेशन कार्ड असेल किंवा रेशन कार्ड नसेल तर कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाखांपेक्षा कमी असल्याचा दाखला आवश्यक. योजनेसाठीचा ऑनलाईन अर्ज नारी शक्ती दूत ॲपवरून किंवा पोर्टलवर भरता येईल. ज्या भगिनींना ऑनलाईन अर्ज भरता येत नसेल त्यांच्यासाठी अंगणवाडी, ग्रामपंचायत, वॉर्ड ऑफिस, सेतू सुविधा केंद्रामध्ये किंवा आशाताई बचत गटाच्या सी आर पी यांची मदत उपलब्ध. आता आपल्याला अभिमानानं म्हणता येईल, सुखी आणि सुरक्षित आहे माझी लाडकी बहीण.
ठाणे शहरातील खंडणीविरोधी पथकानं उल्हासनगरमधील सितारा लॉजिंग अँड बोर्डिंगमध्ये वेश्या व्यवसायासाठी बळजबरीनं ठेवलेल्या थायलंडमधील पंधरा महिलांची सुटका केली आहे. या महिलांना आर्थिक लाभाचं आमिष दाखवून थायलंडमधून भारतात आणण्यात आलं होतं आणि वेश्या व्यवसाय करण्यास भाग पाडलं जात होतं. खंडणीविरोधी पथकाला मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारावर पोलीस निरीक्षक नरेश पवार यांच्या नेतृत्वाखालील पथकानं उल्हासनगर सेक्शन सतरा येथील सितारा लॉजिंगवर छापा टाकला. या कारवाईत कुलदीप उर्फ पंकज जयराज सिंग वयवर्ष सदोतीस या मॅनेजरसह चार कामगारांना ताब्यात घेण्यात आले. तसंच लॉजमधून पाच लाख सदोतीस हजार रुपयांची रोख रक्कम आणि इतर साधनं जप्त करण्यात आली. या प्रकरणात आरोपींविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून संपूर्ण कारवाई पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे आणि अन्य वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली.
तेथे एकूण पंधरा बँकॉकवरून आणलेल्या मुली आणि एकूण पाच लाख सत्तावीस हजार रुपये रोख कॅश तिथं मॅनेजर नामे कुलदीप सिंह उर्फ पंकज जयराम सिंग राहणार उल्हासनगर याच्याकडनं ते प्राप्त झालेले. तर यामध्ये तिथला मॅनेजर व तिथले तीन काम करणाऱ्या लोकांना अटक केलेली आहे आणि इतर जे काही अजून म्हणजे ज्या हॉटेलचे मालक कोण आहे, या मुलींना कुणी आणलं, ह्या सर्व तपास आता या प्रक्रियेनंतर सुरू होणार आहे. सदरची कारवाई माननीय पोलीस आयुक्त श्री डुमरे सर यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच आमचे joint C P Chavan sir, additional C P Shri Ugale साहेब व डी सी पी साहेब पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली सदरची कारवाई पार पडली.
कळव्यातील सहकार विद्यालय या खाजगी शाळेतील पाचवी आणि सहावीच्या विद्यार्थ्यांना शासनाकडून दिल्या जाणाऱ्या शालेय पोषण आहारातून विषबाधा झाल्याचा प्रकार मंगळवारी दुपारी घडलाय. शासनाकडून सर्व सरकारी आणि खाजगी शाळांमध्ये बचत गटाच्या माध्यमातून शालेय पोषण आहार दिला जातो. या शालेय पोषण आहारात मुख्यत्वे करून खिचडी दिली जाते. कळवा येथील सहकार विद्यालयात दुपारच्या जेवणात या विद्यार्थ्यांना मटकीची आमटी आणि भात देण्यात आला होता. मात्र मटकीला वास येत असल्याच्या तक्रारी मुलांनी केल्या. ही आमटी आणि भात खाल्ल्यानंतर मुलांना उलट्यांचा त्रास सुरू झाला. त्यानंतर शाळेतून कळवा रुग्णालयाला याची माहिती देण्यात आल्यानंतर तातडीनं अडतीस मुलांना रुग्णालयात दाखल करण्यात आलं. तसंच त्यांच्यावर तातडीनं उपचार सुरू करण्यात आले.
दाखल करण्यात आलेले विद्यार्थी हे पाचवी आणि सहावीचे विद्यार्थी असून सर्व विद्यार्थ्यांची प्रकृती स्थिर असल्याची माहिती वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर अनिरुद्ध माळगावकर यांनी दिली आहे. दरम्यान मुलांना देण्यात आलेल्या आमटीमधून मटकीचा वास येत असल्यानं या संपूर्ण प्रकारानंतर पालक संतप्त झाले आहेत. रुग्णालयात दाखल करण्यात आलेल्या मुलांना भेटू न दिल्यानं पालक संतप्त झाले होते. वॉर्डच्या बाहेरच सर्व पालकांना थांबवण्यात आल्यानं पालक वॉर्डामध्ये घुसण्याचा प्रयत्न करत होते. त्यामुळे सुरक्षा रक्षक आणि पालकांमध्ये खटके उडाले. आम्हाला संध्याकाळी पाचच्या दरम्यान सहकार विद्यालयातून फोन आला की शाळेतील मुलांना उलट्या, पोटदुखी आणि जुलाबाचा त्रास होत आहे. त्यानंतर आम्ही रुग्णवाहिका पाठवून मुलांना कळवा रुग्णालयातून आणून त्यांच्यावर दहा मिनिटात उपचार सुरू केले. सर्व मुलांची प्रकृती स्थिर असून त्यांना चोवीस तास निगराणीखाली ठेवण्यात येणार असल्याची माहिती डॉक्टर अनिरुद्ध माळगावकर यांनी दिली आहे.
म्हणजे आता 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 लोक सगळ्या, कारण काय अडतीस मुलांना I V लावणं, प्रत्येकाची प्रकृती चेक करणं, ॲडमिशन्स करून घेणं, त्यांना प्रॉपरली ट्रीटमेंट सुरू करणं, ते लोक स्टेबल आहेत की नाही बघणं, एक तर मुलं घाबरलेली असतात, ते फिअर ॲलिव्हिएशन करणं. आणि आम्ही पिडियाट्रिकचं तर सगळे लोकांनी फटाफट फटाफट काम केलेली आहे. त्याचबरोबर बायोकेमिस्ट्री, प्रिव्हेंटिव्ह मेडिसिन, बाकीच्याही डिपार्टमेंट्समधनं जी पॅराक्लिनिकल डिपार्टमेंट्स आहेत त्यातीलही डॉक्टर आम्ही रोपिंग करून नाही केलेलं आहे ट्रीटमेंट सुरू.
कोणी गंभीर आहे का यात सगळं ॲडमिट करण्यामध्ये?
नाही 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 गंभीर कोणी नव्हतं ॲडमिट करत असताना, गंभीर कोणी नव्हतं ॲडमिट करत असतानाही. आणि आता तर सगळे स्टेबल आहेत सर.
त्यांनी
उपचार करून बरे होणार
हो
खिचडी खाल्ली असं त्यांच्या पालकांचं म्हणणं आहे. असं काही निष्पन्न प्राथमिक याच्यामध्ये खिचडी खाल्ल्यानंतर?
सांगणं अजूनही आम्ही ट्रीटमेंटच करत आहोत, डिटेल्ड हिस्ट्री झालेली नाहीये, सगळी शाळेतलीच मुलं, त्याच्यामुळे एकत्रच अन्नात काहीतरी गेलेल्याचा प्राथमिक अंदाज आहे.
तर कितवीतली मुलं आहेत ती, म्हणजे कुठल्या श्रेणीतली मुलं आहेत ती?
सहा सहावी सहावीतली आहेत मुलं.
वयोगट किती आहे?
पंतप्रधान नरेंद्र मोदी पाच ऑक्टोबर रोजी ठाणे दौऱ्यावर येत आहेत. या दरम्यान ते अनेक पायाभूत सुविधा प्रकल्पांचं उद्घाटन करणार आहेत. यामध्ये भूमिगत मेट्रो तीन तीन मार्गाच्या पहिल्या टप्प्याचा समावेश आहे. ठाण्यातील रोड शोनंतर ते रॅलीला संबोधित करणार आहेत. त्यांच्या या दौऱ्यानिमित्त ठाणे शहर पोलीस आयुक्तालयातील अनेक मार्गांमध्ये बदल केल्याची माहिती पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे यांनी दिली आहे. ठाणे शहर वाहतूक विभागात तीन राष्ट्रीय महामार्ग तर एक राज्य महामार्ग आहे. या मार्गावरून गुजरातकडे आणि गुजरातून मुंबईकडे येणाऱ्या वाहनांची संख्या मोठी आहे.
गुजरात मुंबईकडून घोडबंदर रोडमार्गे तसंच नाशिक भिवंडीकडून नवी मुंबई जे एन पी टीकडे आणि पश्चिम महाराष्ट्रात मालवाहतूक केली जाते. पंतप्रधानांच्या दौऱ्यानिमित्त घोडबंदर येथे मोठ्या संख्येनं कार्यकर्ते तसंच नागरिक जमा होण्याची शक्यता आहे. त्यामुळे या मार्गावर होणारी संभाव्य वाहतूक कोंडी टाळण्यासाठी मोठ्या मालवाहू वाहनांना प्रवेशबंदी करण्यात आली आहे. गुजरातकडून नवी मुंबईकडे जाणारी वाहने मनोर टोल नाका येथून विक्रमगड, पाली, वाडा, आबिटघर, आटगाव, शहापूर, मुरबाड, कर्जत मार्गे नवी मुंबई जे एन पी टीकडे वळवण्यात आली आहेत. तर नाशिककडून नवी मुंबईकडे जाणारी वाहनं शहापूर, मुरबाड, कर्जत मार्गे नवी मुंबई जे एन पी टीकडे वळवली आहेत. मुंबईकडून येणारी मोठी वाहनं ऐरोली टोल नाका मार्गे कर्जत, मुरबाड, शहापूर, वाडा, मनोर टोलनाका मार्गे पाठवली जाणार आहेत. ही वाहनं जोगेश्वरी विक्रोळी लिंक रोडनं पश्चिम द्रुतगती मार्गानं जातील. तर नवी मुंबईकडून गुजरात किंवा नाशिककडे जाणारी मोठी मालवाहू वाहनं कर्जत, मुरबाड, शहापूर मार्गे नाशिककडे तर आटगाव, आबिटघर, वाडा, पाली, विक्रमगड, मनोर टोलनाका गुजरात मार्गे सोडली जाणार आहेत. ठाणे आयुक्तालयातील सर्वच मार्गांवरून पाच ऑक्टोबर रोजी पहाटे एक ते रात्री बारा वाजेपर्यंत हा बदल राहणार असल्याचं पोलीस आयुक्तांनी आदेशात म्हटलं आहे.